नमस्कार मंडळी, आपण नेहमी गाजरचा हलवा खातो, पण आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे गाजरपासून बनवलेला सॉफ्ट स्पॉन्जी असा खूपच टेस्टी असा. ना इथे आपल्याला ओव्हनची गरज लागणार आहे, ना अंडा लागणार आहे, ना दही लागणार आहे आणि ना तेलाची गरज आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण सॉफ्ट स्पॉन्जी असा बेकरीसारखा केक आपण घरीच तयार करणार आहोत. तर यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी मैदा. हे वाटीचं मेजरमेंट आपल्याकडे सगळ्यांच्या घरी अशी वाटी असते, छोटी वाटी, त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. जर तुम्ही मैद्याच्या जागी गव्हाचे पीठ जरी घेतलात तरी चालेल. आता इथे मी साखर घेतलेली आहे, मैद्यापेक्षा थोडी कमी घेतलेली आहे साखर. हे साखरेचे थोडे गो गुटल्या झालेले आहेत म्हणून आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे. तर थ्री फोर्थ कपप्रमाणे मी थ्री फोर्थ वाटीप्रमाणे मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर. आणि त्याचबरोबर मिल्क पावडर घेतलेली आहे दोन टेबलस्पून, बेकिंग पावडर घेतलेली आहे three four tablespoon, baking soda आपल्याला लागणार आहे वन फोर्थ टेबलस्पून आणि थोडंसं चुटकीभर मीठ घेणार आहोत आपण. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे साखरेच्या गुठल्या आहेत, ते आपण साखर असं ठेवतो ना, ठेवून ठेवून मग ते साखर अशी होते, तर म्हणून आपल्याला सगळं हे चाळून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आता हे साखरेच्या गुठल्या मी अशा फोडून काढते म्हणजे ते व्यवस्थित. आता इथे सगळं आपलं चाळून झालेलं आहे आणि आता हे सगळं आपण एकदा चम्मचने मिक्स करून घेऊया, सगळं एकजीव करून घेऊया. आणि मग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, मी इथे गाजर घेतलेले आहेत, तीन गाजर घेतलेले, ते तीन गाजर मी असे किसून घेतले. जसं आपण गाजरचा हलवा बनवताना कसं किसून घेतो तशाप्रमाणे मी हे किसून घेतलेलं आहे. किसून घेतल्यानंतर मग ते पूर्ण एक वाटीप्रमाणे झालेलं आहे ते. आता इथे मी बटर घेतलेलं मेल्ट करून म्हणजे वितळून घेतलेलं पाच टेबलस्पूनप्रमाणे. तर तुम्ही याच्या जागी तुपाचा पण वापर करू शकता किंवा तेल पण घेऊ शकता. आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक टेबलस्पून विनेगर. आणि आता इथे दूध मी घेतलेलं एक वाटी, पण एक वाटी एकदमच टाकायचं नाही आपल्याला, थोडं थोडं टाकायचं आहे. म्हणजे मला टोटल अर्धी वाटी दूध लागलेलं ते, म्हणून पहिला थोडं टाकायचं. जर जास्त पातळ झालं होऊ नये म्हणून आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. जर घट्ट वाटलं तर मग आपण टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर मी इथे व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे अर्धा टेबलस्पून. याच्या जागी तुम्ही इलायची पावडर पण टाकू शकता. आता हे सगळं जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग मला थोडं हे घट्ट वाटलं म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं दूध जे उरलेलं ना आपलं ते थोडंसं टाकणार आहे आणि बाकीचं दूध आता दुधाची गरज नाही, हा बॅटर एकदम परफेक्ट झालेला आहे. आता तो साईडला ठेवलेला आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपण इथे मी कुकरचा भांडा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता हे कुकर आहे माझी छोटी. मग त्याच्यामध्ये आप-, पहिला आपल्याला असं तूप घेऊन ते असं चारी साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे ब्रशने वगैरे किंवा कशाने तरी, आणि व्यवस्थित लावून घ्या म्हणजे तो खाली चिटकला जाणार नाही.
तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल जरी लावलात ना तरी चालेल. आता इथे ना मी बटर पेपर घेतलेला, असं बटर पेपर मिळतो ना तो घेतलेला, तो असं कटिंग करून मी असा मधोमध ठेवला आणि त्याच्यावरती पण थोडं तूप आपण लावून घेऊया. आणि मग आता हे जो आपण बॅटर रेडी केला आहे ना तो बॅटर ह्याच्यात टाकूया. आणि एका साईडला मी तवा गॅसवरती तापत ठेवलेला आहे, म्हणजे दहा मिनटं तरी आपल्याला तो तापत ठेवायचा आहे गॅसवरती. आणि मग तोपर्यंत तापते तोपर्यंत आपला बॅटर पण रेडी झालेला आहे. आता हे व्यवस्थित शेक करून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित हे होईल त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये काही जे आपल्याकडे अवेलेबल ड्रायफ्रूट्स असतील ते टाकू शकता, जे तुमच्याकडे असेल हे ऑप्शनल आहे, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही टाकू शकता. मी इथे एक्स्ट्रा पंपकिन सीड आणि टरबूजचे बीज असतं ना ते टाकलेलं आहे, तर हे ऑप्शनल आहे. तर हे आपलं तयार आहे. आता इथे तवा पण आपला गरम झालेला आहे. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटासाठी तरी ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही ओव्हनमध्ये करत असाल तर वन एटी सेल्सिअस डिग्रीवरती तीस मिनिटासाठी. इथे मी इथे तुम्ही कुकरचं झाकण पण लावू शकता, पण मी इथे काचेचं जे आपलं कढाईचं हे असतं ना झाकण तो ठेवलेला आहे, कारण का मला व्यवस्थित दिसतं ना त्याच्यातून, म्हणून मी तो ठेवलेला आहे. तुम्ही कुकरचं झाकण ठेवाल तर कुकरचं रबर काढा आणि शिट्टी काढा आणि मग ते ठेवा. आता तुम्ही पाहू शकता आपला केक एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे, थंड पण झालेला आहे. तर बघा सुरीने मी तुम्हाला दाखवते, सुरीमध्ये चिटकला पण नाही आणि सॉफ्ट पण झालेला आणि बेक पण मस्त झालेला आहे. तुम्ही पाहू शकता बेक अगदी मस्त आणि उचलायला पण एकदम हलका हलकं झाला, म्हणजे आपला एकदम सॉफ्ट झालेला आहे. आणि आता हे आप मी तुम्हाला आता हे कटिंग करून दाखवते. कटिंग करतानाच तुम्हाला हे कळेल की किती सॉफ्ट झालेला आहे. हे तुम्ही पाहू शकता सुरी कशी एकदम इझिली आतमध्ये जाते आणि एकदम सॉफ्ट असं दिसून येते, ते किती सॉफ्ट झालेलं आहे ते कटिंग करतानाच तुम्हाला समजतच असेल व्हिडिओमध्ये. सॉफ्ट पण आणि सोबतच खूपच टेस्टी झालेलं आहे गाजर असल्यामुळे. आता ह्याचं तुम्ही आतलं टेक्स्चर पण पाहू शकता, किती टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे. म्हणजे आपला केक एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी कटिंग करतानाच समजलं असेल तुम्हाला. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.